तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, maza shetkari या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. जर तुम्ही तूर उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. maza shetkari चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिली बाजार समिती अकोला, प्रत लाल, 1795 क्विंटलची आवक, किमान दर 5000, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7470 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती लातूर, 6637 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती, 6324 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7067 तर कमाल 7335 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती, 4137 क्विंटलची आवक, प्रत पांढरा, किमान दर 5500, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7250. त्यानंतर नागपूर बाजार समिती, 2600 क्विंटलची आवक, प्रत लाल, किमान दर 6500, सर्वसाधारण 7063 तर कमाल 7250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बार्शी बाजार समिती, प्रत पांढरा, 929 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमळनेर बाजार समिती, प्रत लाल, 200 क्विंटलची आवक, किमान दर 6000, सर्वसाधारण 6601 तर कमाल 6601 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना बाजार समिती, प्रत काळी, 17 क्विंटलची आवक, किमान दर 8500, सर्वसाधारण व कमाल दर 8800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती बार्शी, 1 क्विंटलची आवक, प्रत काळी, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा हे आजचे तूर बाजारभाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, soyabean, kapus बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या maza shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा व शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.